नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी स्पष्ट करणार आहे. तर चला स्पष्टीकरण पाहूया. आनंदाची बातमी, चौथा, पाचवा, सहावा आणि सातव्या वेतन आयोगापासून सेवानिवृत्त पेन्शन धारकाची पेन्शन वाढणार. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, कोणत्याही वेतन आयोगात सेवानिवृत्त होणाऱ्या पेन्शन धारकांचे आता पेन्शन वाढणार. तर चला स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपणासाठी ही आनंदाची बातमी, चौथ्या, पाचव्या, सहाव्या आणि सातव्या वेतन आयोगापासून सेवानिवृत्त पेन्शन धारकांची पेन्शन वाढणार, त्यांना मिळणार लाखो रुपयांची थकबाकी. तर याबाबत आदेशही जारी. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी जर आपण ऍक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर स्पष्टीकरण पाहूया. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर सरकार खरे पाहिले तर पेन्शनधारकांवर मेहरबान झाली आहे. पेन्शनधारकाचे पेन्शन बाबत सहकार्य हे एक मोठा निर्णय घेत आहे. म्हणूनच तीस जून व एकतीस जून रोजी सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना आता एक जुलै व एक जानेवारीची वेतनवाढ देण्याचे आदेश जारी करण्यात आले आहे. त्यानंतर आता पेन्शनधारकांना आणखी एक अद्भुत भेट देण्याची शक्यता आहे. अनेक पेन्शनधारकांची पेन्शन खूप कमी असल्याचे अनेकदा दिसून येते. त्यामुळे वेतन आयोग आल्यानंतर पेन्शनधारकाची पेन्शन सुधारले पाहिजे आणि सुधारणा झाली पाहिजे. मात्र खरे पाहिले तर पेन्शनधारकाच्या पेन्शनमध्ये सुधारणा होत नाही. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार पेन्शनधारकाचे किमान पेन्शन नऊ हजार पेक्षा कमी नसावे. परंतु असे अनेक पेन्शनधारक आहे की ज्यांचे पेन्शन नऊ नऊ हजारापेक्षा कमी आहे. एक जानेवारी दोन हजार सोळा पासून सातवा वेतन आयोग लागू करण्यात आलेला होता, परंतु पेन्शन मध्ये सुधारणा करण्यात आली नाही. त्यामुळे आता पेन्शनधारकांना नऊ हजार पेक्षा कमी पेन्शन मिळत आहे. अनेक निवृत्ती पेन्शन धारकांच्या तक्रारीवर म्हणजेच अनेक निवृत्ती पेन्शन धारकांच्या या तक्रारीच्या संदर्भात कार्यालयाकडून आक्षेप घेण्यात आलेले आहे. आणि त्यानंतर मोदी सरकारच्या कालखंडात आता दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्याचा आदेश मोदी सरकारने जारी केला आहे. आता या नवीन आदेशानुसार कोणत्याही पेन्शनधारकाचे पेन्शन नऊ हजार पेक्षा कमी राहणार नाही. मग तो कोणत्याही वेतन आयोगात निवृत्त झालेला पेन्शनधारक असेल, म्हणजे चौथ्या, पाचव्या, सहाव्या, सातव्या यापैकी कोणत्याही वेतन आयोगात तो सेवानिवृत्त झाला असेल आणि त्याचे नऊ हजारापेक्षा कमी असेल, त्यात सुधारणा करण्याचे आदेश निर्गमित केले आहेत. आदेशात असे म्हटले आहे की पेन्शनधारक कोणत्याही वेतन आयोगातून निवृत्त झाला असला तरी त्यांचे पेन्शन नऊ हजार पेक्षा कमी असता कामा नये आणि असणार नाही. चौथ्या, पाचव्या, सहाव्या आणि सातव्या वेतन आयोगातून निवृत्त वेतनधारकांची पेन्शन आता नऊ हजार पेक्षा कमी नसणार आहे. यासोबतच आदेशात असे म्हटले आहे की एक जानेवारी दोन हजार सोळा ते तेवीस बारा दोन हजार सोळा या कालावधीत सेवानिवृत्त किंवा मूर्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी सुधारित पेन्शन आदेश जारी न केल्यास सर्व विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुख, कोषागार प्रमुख यांना कळवण्यात येते की त्यांच्या पेन्शनमध्ये त्वरित सुधारणा करण्याची तत्काळ कारवाई करण्यात यावी. आणि अशा प्रकारची आनंदाची बातमी स्पष्ट केली आहे. आणि पुन्हा भेटूया आपण नवनवीन व्हिडिओमध्ये, Active Education YouTube चॅनलच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. Thank you very much, lot of thanks.